Vijay Shivtare यांनी आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Anantrao Thopte यांची भेट घेतली. या भेटीवेळी शिवतारेंनी थोपटेंना भूतकाळात पवारांमुळे झालेल्या पराभवाची आठवण करून दिली. मागच्या आठवड्यामध्ये पवारांनीही थोपटेंची भेट घेतलेली होती आणि त्यामुळे बारामती लोकसभेत तिरंगी लढत रंगणार असून थोपटे आता कुणाला साथ देणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
पुत्र Anantrao Thopte आता येऊन तुम्ही पंचवीस वर्षानंतर सांगाल की मी आता तुमच्या पाठीशी आहे, काय त्याला फारस आहे. दादाला मंत्रिपद याच्यात मिळत होतं, मी साक्षीदार आहे त्याचा, महाविकास आघाडी नाही येऊ देऊ दिलं. अध्यक्षपद शंभर टक्के फायनल होतं, दिलं का होऊन? पुण्यात दुसरं कोणी नको. ही मानसिकता खराब आहे ना, आणि त्या मानसिकतेच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढाई आहे. आणि लढणार कोण मग? आता बघा, सहा लाख शहाऐंशी हजार मतं पवार प्रो आहेत, तर पाच लाख पन्नास हजार मतं पवार विरोधी आहेत ना. मग आता एका बाजूला नणंद, एका बाजूला भाऊजाई, तर पाच लाख पन्नास हजार मतदारांनी जायचं कुठे? त्यांना दोघांनाही द्यायचं नाही. तो लोकशाहीतला तो जो भाग आहे ते कर्तव्य करायचं म्हणून. आणि मी तर आता नेहमी तुम्हाला सांगतो, यावेळेस निकालाच आहे. काय त्या राजकारणाशी घेणं देणं नाही, लोकांना संधी देणे, ताकदीने लोक उतरून त्यांनी जर बदल घडवले लोकशाहीतले, चांगली गोष्ट आहे.
पुरंदरला काय?
तर ही महत्त्वाची भेट शिवतारे आणि थोपटेंची झाली आणि काय नेमकं शिवतारे म्हटले या भेटीनंतर पुन्हा एकदा आपण ऐकूया.
पुरंदर एक हाती चालू चिडून आहेत ना लोक. आता मला दोन हजार एकोणीस ला काय बोलले, अरे Vijay Shivtare, असं आहे प्रचाराचा भाग. काय अगदी उघडपणे आहे, जर जेव्हा असे वरिष्ठ नेते आशीर्वाद देतायत आणि सांगतायत की ही वेळ, तर मी कसल्याही दबावाला बळी पडणार नाही. फक्त एकच आहे, ज्याला मर्यादा म्हणतात, नेतृत्व देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथभाई शिंदे असतील, ह्या सगळ्या गोष्टी मी परत जाऊन त्यांना सांगणार आहे. लोकांची भावना काय ते सांगणार आहे. उगाच कुठेतरी एका कोणाला थांबवण्यासाठी किंवा मारण्यासाठी दुसरा ब्रह्मराक्षस तयार करणे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे.